सगळ्या एकंदरीत गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता आणि हे बीड जिल्ह्यातच झालेलं आहे?
नाही, कसं बघायला म्हणजे माणूस कधी ज्यावेळेस समर्थन करतो एखाद्या गोष्टीचं त्यावेळेस त्याला हे प्रश्न विचारणं गरजेचं आहे. आपण कधी अ, चुकीचं समर्थनच केलं नाही. हा, ज्याची चूक झाली त्याला त्याचं फळ मिळालं पाहिजे या मताचे आम्ही. त्याची चूक झाली तर त्याला फळ मिळायलाच पाहिजे. समर्थन केलंय का त्यांच्यावनी? आरोपीचं समर्थन केलं की त्यांनी मागणी केली, अमक्या अमक्याला अमुक करा, अं, तमक्याला सह आरोपी करा. आम्ही म्हणलो का नको करा, म्हणलो का? समर्थन केल्यावर असतं. आम्ही समर्थन नाही करत. जे व्हायचं ते होऊन दे त्यांचं.
बरं, काल संदीप क्षीरसागर यांचा जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, त्यांचे असं असं बोललं जातं की ते त्यांचे कार्यकर्ते मारहाण करताना बीडमध्ये एका शोरूममध्ये झाले. हे बीडमध्येच प्रामुख्याने घडून येत आहे, त्यामुळे बीड जिल्हा पुन्हा एकदा नवनवीन व्हिडिओमुळे आता चर्चेत यायला लागलाय. कसं पाहता याकडे?
तसं काय झालं आता मी नाही ऐकलं. कधी काय झालं म्हणजे
एका शोरूममध्ये एका मॅनेजरला मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे आणि असं बोललं जातं आहे की आता असे आरोप व्हायला लागले की ते कार्यकर्ते संदीप क्षीरसागरांचे होते.
नाही नाही, ते मी जे बघितलं नाही त्यात काय उत्तर द्यायचं? माहिती असल्यावर बोलतो ना. मी बघितलंच नाही ते काय ते.
बरं, अ, यानंतर मराठा आरक्षणाचा लढा आता कसा असणार आहे? पुढचा जो रस्ता आहे आरक्षणाचा तो कसा असणार?
नाही, आता कमी सांगायचं, कमी बोलायचं आणि आता करून दाखवायचं. म्हणजे सरकारची चाल खेळावं लागणार इथून पुढं अ, गोरगरीब जनतेला. ते बी निवडून येऊस तर काही कळून देत नाही, सांगत बी नाही, बोलत बी नाहीत. गोड बोलतात त्या टायमाला, आलं की पाच वर्षे काय देत नाहीत. जसं की आता शेतकऱ्याला काहीच दिलं नाही, कर्जमाफी नाही, मुक्ती नाही, कर्जमुक्ती केली नाही, अं, गोरगरिबाचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी काढला नाही. म्हणजे किती गोड बोलून अं, मान कापली जाते. आता इथून पुढे जनतेला तसंच करावं लागणार. सांगायचं कमी, बोलायचं कमी, अचानक आंदोलनं करायची. ह्या भूमिकेशिवाय सरकार ठेपायला नाही येतात.
बरं, यानंतरची भूमिका आक्रमक असणार आहे की शांतपणे असणार?
तेच म्हणलं आधी सांगायचंच नाही आता. हा, आधी आता सांगायचंच नाही. सरकार सांगतं का आधी निवडून येऊस तर किती पाय पडत होतं, किती लाडक्या बहिणीला पैसे दिले, तिसऱ्या अं, ताळावर राहणाऱ्या लाडक्या बहिणीला सुद्धा पैसे दिले, बिल्डिंग असणारीला सुद्धा आणि गरीब लाडक्या बहिणीला सुद्धा दिले. आज कम लाडक्या बहिणी बाहेर काढायला लागले, भागलं ना. म्हणजे गोड बोल मतदान घेऊस तर गोड बोलायचं आणि एकदा मतदान घेतलं फक्त त्यांच्या पक्षातल्याच अं, पैसे द्यायचे लाडक्या बहिणीचे, दुसरे गोरगरीब शेतकरी यांना नाही द्यायचे. त्यांचं जर काम केलेलं नसेल तर त्यांना द्यायचे. इतके आपल्या बुद्धीचे लोक आहेत. त्यामुळं आता ना जनतेलाच त्यांच्यासारखं वागावं लागणार. ते कसं दर पाच वर्षाला खोटं बोलून धोका देते. एक वर्षी म्हणते पंधरा वर्षापूर्वी म्हणले होते, दहा ते पंधरा वर्षापूर्वी धनगराला आरक्षण देतो पहिल्याच कॅबिनेटमध्ये, पंधरा वर्ष झालं फसलं नाही गोड बोलून. नंतर म्हणले दुसऱ्या वेळेस म्हणले कर्जमाफी देतो शेतकऱ्याला, शेतकऱ्यांना कचाकच मतदान केलं. त्यावेळेस धनगरांनी केलं, मध्ये शेतकऱ्यांनी केलं, आले का नाही निवडून? म्हणजे ते किती गोड बोलून लोकांना येड्यात काढतात. ह्या भूमिकेत आता गोरगरीब जनतेला यावं लागणार.
आता फक्त त्यांना गोड बोलायचं, पण करणीला चुकायचं नाही. आता जसं ते चुकत नाहीत, ते अगोदर गोड बोलून गोड बोलून किती शिव्या खाणार, पण सरकारमध्ये येणार आणि नंतर काहीच देणार नाहीत कोणाला. मरणाची वाट बघणार गोरगरीब जनतेची. इतक्या वाईट भूमिकेत ते येतात. त्याच पद्धतीने शेतकऱ्याला आता वागावं लागणार. न कळता कावा, त्यांच्याकडे कावा आहे ना, मग गोरगरिबाकडे सुद्धा कावे आहेत.
बरं
लय आडे आहेत, लय आडे आहेत गोरगरिबाकडे.
बरं एक महिना आता तुम्ही आराम करायचा असं बोललात, कुटुंबाला वेळ द्यायचा. त्यानंतर एक महिन्यानंतर आता आरक्षणाची पुढची लढाई अशी कशी असणार आहे? म्हणजे गावभेट दौरे वगैरे तुम्ही काही आयोजन करणार आहात?
तुम्ही किती खांदून खांदून विचारलं तर मी सांगणारच नाही. आता मी मग सांगितलं पण एक तर श मार्ग सांगितलं तुम्हाला की सरकार गोरगरिबाला कळू देत नाही, किती फसवतं आयडिया आयडिया. म्हणजे तुम्हाला एकच उदाहरण सांगितलं लाडक्या बहिणीचं, बहीण बहीण म्हणजे बहीणच विषय सांगतो. त्यावेळेस निवडणुकीत तुम्ही ठरवलं बहीण जिने अर्ज केला त्याला पैसे दिले, मग आता का बाहेर काढायचं? बहीणच आहे ना, मोठी असू नाही तर लहान असू, तिला कशाला तोलीता गरिबी आणि श्रीमंती. आता निकष लावणार, ही सिस्टम आहे त्यांची. तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो, ते तुम्ही आता चालवायचं नाही चालवायचं ते तुमचा भाग आहे, पण ते चालवायसारखंच. लोहार समाजाचं महामंडळ काढलं, कशाला काढलं? ते शिष्टमंडळ लोहार बांधवाचं सुतार बांधवाचं माझ्याकडे आलं होतं, पश्चिम महाराष्ट्र मोठं शिष्टमंडळ होतं. महामंडळ काढलं, एक रुपया निधी नाही त्याला, मग कशाला काढलं? लोकांना फसवायला. किती शाळा आहे बघा, निवडणुकीच्या आधी नुसते महामंडळ काढले होते बघा, आणि एक पंधरा ते सोळा जाती ज्यांनी आरक्षण नाही मागितलं त्या आरक्षणात घातल्या होत्या. म्हणजे गणित कसं लावलं बघा त्यांनी. लाडकी बहीण महामंडळामुळे गोरगरीब समाज खुश झाला, आपल्याला महामंडळ झालं, आता पैसे मिळतील, धंद्याला पैसे मिळतील, व्यवसाय होईल, आपण मोठे होतो, हे स्वप्न बघितलं गरिबांनी, केलं मतदान. लाडक्या बहिणीने आपल्याला नाही करून महिन्याला पैसे मिळायला लागले म्हणून लाडक्या बहिणीनं मतदान केलं आणि पंधरा सोळा जाती आरक्षणात घातल्या. त्या जातीलाही वाटलं आपल्याला आरक्षण दिलं. किती आरडी केली, त्यातले दोन भाग वाटोळं केलं यांनी, दोन्हीच. एक लाडक्या बहिणीचं मतदान झाल्यावर म्हणजे काम झालं की फेकून दिलं, ही सिस्टम. आणि जे महामंडळ त्यांनी स्थापन केले होते त्याला ना निधी आहे, ना त्याला मनुष्यबळ आहे, ना त्याची वाटप आहे, ना त्याला कुठलं भाग भांडवल दिलं आहे, कुठलंच नाही. ते लोक आले होते, आमचं महामंडळ झाले तर पाटील ह्यो मुद्दा तुम्हाला उचलावा लागेल, आमच्या गोरगरिबाचं कल्याण होईल. म्हणून मी ह्या आठ दिवसापासून त्या लोहार समाजाचा, सुतार समाजाच्या महामंडळाचा मुद्दा लावून धरला. हे बघा, आरक्षण मागतोय म्हणजे मला जातीवादी ठरू नका विनाकारण. तुम्ही मागितलं त्यावेळेस आम्ही तुम्हाला जातीवादी नाही म्हणलो. एक गरिबाच्या लेकराला आरक्षण लागतंय ते मागतोय, मला जातीवादी मानता, मग तुम्ही कोण विरोध करणारे? तुम्ही जातीवादीच. मग आम्ही तर विरोध बी नाही केला तुमच्या आरक्षणात, तुम्ही आमच्या आरक्षणाला विरोध करता म्हणजे सगळ्यात मोठे जातीवादी तुम्ही आहेत, पण दुसऱ्याला मानताय जातीवादी.
खरं तर अनेक वेळा तुम्ही उपोषण केले, समाजाला आरक्षण मिळावं यासाठी तुम्ही आता पहिल्यापासून लढत आहात. मात्र कुठेतरी आता अ, अनेक वेळा तुम्ही लढलेले आहात, उपोषण केलेले आहेत, सोडलेले आहेत. मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील इथं या ठिकाणी येऊन गेले होते, उपोषण सोडले. मात्र कुठेतरी आता मागणी पूर्ण होत नाही, सरकारकडून फसवणूक झाली असं म्हणता येईल.
हां, शंभर टक्केच चालेल, पण ते योग्य वेळी योग्य होणं गरजेचं होतं. यावेळेस आम्हाला ओबीसी आरक्षणात जायचं होतं आणि ओबीसीचा कायदा जर दुरुस्त करायचा असला तर त्याची अधिसूचना काढावी लागते. त्यावेळेस ते योग्य होतं, परंतु यांनी विलंब इतका लावला की त्याला एक वर्ष लागलं अंमलबजावणी करायला, तिथं फसवणूक झाली. अगोदरची जे सगळ्या सोयऱ्याची त्यांनी अधिसूचना काढली ते योग्य आहे, कारण कायद्यात दुरुस्ती करायची होती, त्या अधिसूचनेशिवाय शक्य नव्हतं ते. हा, नंतर फसवणूक झाली, पण आम्हाला माहिती आहे ना डाव आमचे आमचे डाव, आम्ही मराठी आहे, आम्हाला चांगलं माहिती आहे कोणावर कोणचा डाव टाकायचा. आम्ही बी थांबवून मागं पुढं चार पावलं सरकून असा बी डाव टाकणार, त्यांना पुन्हा सुचणार, आरक्षण घेणार. काय होतं, चाळीस बेचाळीस वर्ष नव्हतं आम्हाला आरक्षण, आता लय मोठं आलंय, लय मोठं आलंय, थोडे राहिले, आम्ही आणखी थोडं थांबू, पण अशी बी तयारी करू, फिरून चारी बाजूला जायला रस्ता सुद्धा नाही राहणार, हे बी ध्यानात ठेवा म्हणा मुख्यमंत्री. शेवटी तुम्हाला एका प्रामाणिक असे लढायचे, प्रामाणिक असे लढणं लय अवघड आहे. खोटेरवादी अमके तमके यांचीच लढायला काय वाटत नाही, कारण तुम्हाला त्यांचा अकाउंट आलेला असतो. हे लय लढलं तर याला काय दिल्यावर हे थांबत, तुम्हाला ते माहीत असतं. तुम्ही माझं अकाउंट नाही घेऊ शकत, जुनी म्हणे तुम्हाला तळ नाही गाठू शकत. तुम्ही मराठ्यांचा तळ शोधायचा प्रयत्न नाही करायचा. त्याचे ताकद आणि उंची इतकी खोलवर आहे की ते कोणाच्याच बापाला त्याचा तळ गाठू शकत नाही. त्यामुळे वेळेवर असा डाव टाकणार की तुम्ही आपल्या प्रामाणिकपणा विकत बी नाही घेऊ शकत, हेही त्यांना माहीत झालेले. त्यांना माहिती याला काय लागणार तर आरक्षणात लागणार, पदं नाही लागत मला, पैसे नाही लागत. त्यामुळे एक एक प्रामाणिक माणसाला माझी निष्ठा माझ्या समाजावर, त्यामुळे ते पुरू शकत नाही माझ्याकडे. मी दम खाऊन असा बी डाव टाकणार, आता ऊन येऊ लई नाही, त्यांना आत्ताच काचका दाखवला असता, पण ऊन मला लोकांचा विचार करावा लागतो. लोक उन्हात तर फुडून मेले नाही पाहिजे, त्यांना उष्णता सहन होणार नाही. मला सगळा विचार करावा लागतो. नुसतंच आरक्षण पाहिजे मराठ्याला आणि मराठीचेच लोक उन्हात तरफडून काय म्हणू त्याला, त्या गरमीनं घायल झाले, हे नाही करत. मी सारा सारा सगळा विचार करतो. मागं मुंबईला गेलो, सुखरूप गेले, सुखरूप माघारी आले. मला सगळा विचार करावा लागतो. त्याला आत्ताच झटका दाखवला असता, पण ऊन लई आहे, ऊन काय असतं शेवटी बारीक विचार करावा लागतो. पण होणार काय, जे व्हायचं ना ते होणार. त्यांना चारही रस्ते जर पळायला जागा ठेवली तर आपल्याला बोलायचं, आणि ते बी लोकशाही मार्गाने.
म्हणजे म्हणजे पुन्हा एकदा मुंबई वारी निघणार.
मी म्हणलोच नाही मुंबई पण नाव काढलं आणि आम्ही का जाऊ नाही का तिथं मुंबईला जाऊ नाही, आमची नाही का ती. आम्ही बघितलं सगळे दुनिया जाते ना, आम्हाला काय रस्ते बंद करतात सगळे जातात. कोण जात ना मुंबईत? आता मुंबई गच भरली, कोणी फायली घेऊन पळत आहे, कोणी मंत्र्याकडे पळत आहेत, कोणी आमदाराच्या मागं पळत आहेत, कोणी कोणाच्या बुटडं उचली ते तळाला मेळ नाही, कोण कोणाच तिथं काय खातंय आम्हाला बघायचंय. मंत्री कुठं राहतो, कसा राहतो. आमच्या गोरगरीब शेतातच काम करतात, त्यांनी का बघू नाही का म्हात्र्याचं घर, मंत्रालय, विधान भवन कसं आहे काय, तिथल्या कंपन्या कशा आहेत, तिथल्या रेल्वे कशा पळात्यात, उलट्या पळात्यात का सरळ पळात्यात, विमान कुंकड उडत आहेत का खरंच उडत आहेत का खालीच दाखी देत, बघितलं पाहिजे ते आमच्या लोकांनी बी माहिती होती बाबा, रस्त्याची माहिती पाहिजे. आमच्या इकडे गावात रस्ते माहिती आम्हाला, कोणाच्या गल्लीत कोणाच्या घरी कोणाच्या रस्त्याने जायचं, तिथं मेळ तर लागला पाहिजे ना, कोण कुंकड आहे कोण कसं आहे, आम्हाला मुंबई बघायची, बघू नाही का आम्ही. पण आम्ही जायचं काय ठरलं नाही आमचं, आम्ही आमच्या टायमाला बघू काय
आता कधी बघणार परत एकदा मुंबई?
चालेल. थांबा थोडं, मी काय आता सांगत नाही, तुमचा डाव मला कळतोय, पण मी आताच काही सांगणार नाही. आमच्याकडे लय डाव आहेत, मी सांगितलं सरकारला, सरकारपेक्षा वरचढ भरत असं वरचढ भरण, आता बस भरलं सुद्धा पावणे दोन वर्ष ते डाव टाकतोय गोड म्हणून. मराठ्याचं मतदान घेतलं आत्ता, मराठ्या कोण निवडून आला, इतकी बेमानी मतदार मराठ्या संग. मराठ्याच्या मताशिवाय या राज्यात सत्तेत कोणीच येऊ शकत नाही, कोणीच. घेतलं ना माझ्या गोरगरीब मराठ्याचं मतदान, आता त्या गोरगरीब मराठ्याला आरक्षण नाही द्यायचं. तुझ्या लेकराचं चांगलं झालं, तू आमदार झाला, तो मंत्री पण झाला, आता तो दिव्याची गाडीच बघायची आमच्या घरी मराठी आला आला गावात आणि गेला गेला, आला ह्या उद्घाटनाला साहेब आले, त्या उद्घाटनाला साहेब नाही आले म्हणून त्याचं पोरगं आलं, त्याला हकता येणार चेडीतनी, ती आलं ते उद्घाटन करतं. आम्ही हेच बघायचं गरिबाने आता. तो साहेब, साहेबाच्या गाड्या, साहेबाचे बंगले, आमच्या पोरांनी बंगले कधी बांधायचे, आमच्या पोरांनी अधिकारी कधी व्हायचं, आमच्या पोराचे स्वप्न कधी पूर्ण होणार? आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराचे स्वप्न पूर्ण व्हावत म्हणून आम्ही तुम्हाला निवडून दिले आहे, आमदार आणि मंत्री केलेले. आज तुमचं काम आहे, आता आपण आमदार झालो मंत्री झालो तर गरिबाच्या पोराला आरक्षण द्यायचं, म्हणजे ते नोकऱ्याला लागन, त्याला उच्च शिक्षण मिळेल, ही तुमची जबाबदारी. तुम्ही चेष्टेवर नेऊ नका. जर ह्या विधानसभेत आता अधिवेशन सुरू आहे, याच्यात जर प्रश्न आमदारांनी मंत्र्यांनी जर उचलला नाही सगळ्या पक्षातल्या, आणि विशेष करून मराठ्याच्या सगळ्या आमदार मंत्र्यांनी जर प्रश्न उचलला नाही, मुद्दा अंमलबजावणीकडे आरक्षणाचा नेला नाही, तर गावात मराठे आमदाराला आल्यावर मंत्र्याला आल्यावर विचारणारे, साहेब आमच्या आरक्षणाचा विषय या अधिवेशनात का घेतला, आम्ही तुला मतदान केलं कसं, हे होणार आहे. कारण आमच्या लेकराचं आम्हाला बघावं लागेल ना, तुम्ही नाही बघत म्हणल्यावर म्हणजे हे किती फसवतेत, किती डाव टाकलाय नाही निवडून येऊस तर. गोड बोलले आम्ही तुमचेच, आम्ही प्रश्न उचलू, आमचं सरकार आल्यावर आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ म्हणलेच असते ना गावोगावी लोकांना, तुमचा विकास करू. मग आता जिथल्या तिथं प्रश्नाचं उत्तर घेणार लोक. आता ते पहिल्यासारखं नाही, पुढच्या पाच वर्षे बघू नये, जाग्यावर आला की प्रश्न विचारलाच, याच्यात मार्ग नाही लावला तर. कारण आमच्या लेकराचं कल्याण व्हावं ही उद्देश सगळ्या आमदार आणि मंत्र्यांनी ठेवला पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यासह सगळ्या आमदार मंत्र्यांना माझी विनंती की या अधिवेशनात तुम्ही मराठा आरक्षणाचा विषय घ्या, मराठा आणि कुणबी एकच हे ह्योच अध्यादेश पारित करा, हीच मागणी आमची पहिल्या दिवसापासून.
सगळे सोयरे तुम्ही आणलं नंतर तरी ती बी पाहिजे आम्हाला, आणि तीनही गॅजेट पण लागू पाहिजे. या अधिवेशनात करा आणि सगळ्या आमदारांनी मंत्र्यांनी ह्यो मुद्दा लावून धरून आता या अधिवेशनात अंमलबजावणी करावी विनंती आहे. नसता तुम्ही गोड बोलून आमचा काटा काढला, आम्ही मग तुम्हाला खेटणारच, आरक्षण आम्ही घेणार आहे, लढणार आहे.
बरं, यापूर्वी अनेक अल्टिमेटम तुम्ही दिले होते, आता शेवटचा काय अल्टिमेटम असणार आहे का?
नाही, हे सांगतोय मी आता गोडीतच. आंदोलन लोकशाहीतच होणार, पण मग ते आता फायनल होणार, फायनल मॅच, फायनल मॅच होणार आता. कधी होईल काय होईल, फायनल मॅच होणार.
बरं, फायनल मॅच झाल्यावर कोणाची विकेट पडणार आणि कोण जिंकणार?
नाही नाही, आम्ही निवडणुकीत नाही आहेत ना, त्याच्यामुळे ती विकेट नाही, आरक्षणाची विकेट आहे. आम्ही तरी जाणार नाही तर सरकार तरी जाणार, लोकशाही मार्गाने होणार, पण फायनल मॅच होणार आता आरक्षण.
तर नक्कीच हे होते मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील. काहीही झालं तरी.